नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वीज कंपन्यांमधील खाजगीकरण आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते आणि अधिकारी संघर्ष समितीने कृती समिती 9 ऑक्टोबरला एक दिवसाच्या संपाचा इशारा दिला. या आंदोलनाचा एक भाग म्हणून 24 सप्टेंबरला पालघरमध्ये द्वारसभा घेण्यात आली. यात मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून प्रशासनाला त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. जानेवारी 2023 मध्ये शासनाने खाजगीकरण थांबवण्याचे आश्वासन देऊनही तिन्ही वीज कंपन्यांमध्ये विविध मार्गाने खाजगीकरणाची प्रक्रिया सुरूच आहे, असा कृती समितीचा आरोप आहे. यात महावितरण कंपनीतील समांतर परवाना उपकेंद्रांचे कंत्राटीकरण, महापारेषणमधील मोठ्या प्रकल्पांचे खाजगीकरण आणि महानिर्मितीच्या जलविद्युत प्रकल्पांचे खाजगीकरण यांसारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करणे, पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा मुद्दा, कंपन्यांमध्ये रिक्त पदे भरणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे प्रश्न आणि महावितरणाच्या चुकीच्या पुनर्रचनेला विरोध या मागण्यांसाठीही यात समाविष्ट आहेत. कृती समितीने यापूर्वीही अनेक वेळा शासनाकडे पत्रव्यवहार आणि निवेदन दिली आहेत, परंतु त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळेच नाईलाजाने हे आंदोलन करावे लागत असल्याचे समितीने स्पष्ट केले आहे. 9 ऑक्टोबरच्या संपापूर्वी असहकार आंदोलन, सिम कार्ड जमा करणे, धरणे आंदोलन आणि ठिय्या आंदोलन असे विविध टप्पे निश्चित करण्यात आले आहेत. जर या आंदोलनामुळे वीज निर्मिती, पारेषण किंवा महावितरणावर परिणाम झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल, असा इशारा कृती समितीने दिला आहे. 24 सप्टेंबरला झोन सर्कल वीज निर्मिती केंद्र व विभागीय कार्यालयासमोर द्वारसभा, 25 सप्टेंबरला कार्यालयीन कामकाजासाठी तयार केलेले सर्व ग्रुप सोडणे, 29 सप्टेंबरला सिम कार्ड जमा करणे, 1 ऑक्टोबरला झोन कार्यालयासमोर धरणे आंदोलन, 3 ऑक्टोबरला झोन मंडळ विभाग कार्यालयासमोर द्वारसभा, 6 ऑक्टोबरला मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता कार्यालयात ठिय्या आंदोलन व 7 ऑक्टोबरला झोन मंडळ विभागासमोर द्वारसभा, तसेच 9 ऑक्टोबरला एक दिवसाचा लाक्षणिक संप असणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.